नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, जून महिन्याचा हप्ता राहिलेल्या बहिणींना का आलेला नाही, आता यांचे कारण काय असणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप्ता या सात कारणामुळे राहिलेल्या बहिणींना हप्ता आलेला नाही. आता त्याच्यामध्ये पहिला कारण आहे ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे आणि दुसरा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. तिसरा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहेत. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवा कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. आता चौथा आहे सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेदरम्यान दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल यामुळे. आणि पाचवा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. आणि सहावा आहे ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशांना देखील. आणि सातवा आहे ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. आता या सात कारणामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.